दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार हे आज पंढरपूरच्या दौऱ्यावर आले होते. त्यांचा हा खासगी दौरा होता. एका विवाह सोहळ्याला हजेरी लावण्याकरता म्हणून शरद पवार हे बारामतीवरून हेलिकॉप्टरने पंढरपूरला दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास दाखल झाले आणि त्यांनी या विवाह सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला. त्यांच्या समवेत माजी उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते विजयसिंह_मोहिते_पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, खासदार धैर्यशील_मोहिते_पाटील तसेच माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील हे देखील या विवाह सोहळ्याकरता उपस्थित होते. दरम्यान या विवाह सोहळ्याप्रसंगी जेव्हा इथं विवाह सोहळा सुरू होता तेव्हा या सर्व नेत्यांनी शरद पवार यांच्याशी संवाद साधला. बराच वेळ अभिजित पाटील व हर्षवर्धन पाटील यांची शरद पवार यांच्याबरोबर विविध विषयांवर चर्चा सुरू होती. यासह हर्षवर्धन पाटील आणि धैर्यशील_मोहिते_पाटील यांच्यातही चर्चा बराच काळ इथे सुरू होती. त्याचे त्यांचे विषय समजू शकले नाहीत. मात्र शरद पवार यांनी अभिजित पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्याशी बराच वेळ ते संवाद साधला व इथली माहिती त्यांनी घेतली असावी राजकीय असं दिसतं आहे. शरद पवार यांचा हा दौरा आज सकाळीच निश्चित झाला होता आणि यामुळं शरद पवार यांच्या ज्या पक्षाचे नेते आहेत ते बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्यांना भेटण्याकरता म्हणून या विवाह सोहळ्याच्या इथं ठिकाणी आले होते. दरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला नाही.